नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाहनचालक भरतीसाठी उपयुक्त तांत्रिक प्रश्नमंजुषा. चला तर सुरू करूया. पाहूया तुम्हाला किती उत्तरं बरोबर येतात. पहिला प्रश्न, वाहतुकीसंबंधी कोणती चिन्ह त्रिकोणात असतात? बरोबर उत्तर आहे सावधान करणारी चिन्ह. ही चिन्ह आपल्याला धोका किंवा सावधगिरीचं संकेत देतात. दुसरा प्रश्न, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा काय सांगतो? उत्तर आहे वेग कमी करा आणि सावधगिरीने पुढे जा. थांबा की नाही, पण सतर्क रहा. तिसरा प्रश्न, वाहनातील रेडिएटरचा उपयोग कशासाठी होतो? अगदी सोपं, इंजिन थंड ठेवण्यासाठी. जास्त तापलं तर इंजिनचं नुकसान होऊ शकतं. चौथा प्रश्न, लायसन्स किंवा RC दाखवण्याची तरतूद कोणत्या कलमात आहे? बरोबर उत्तर कलम 130, मोटार वाहन कायदा. पाचवा प्रश्न, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई आणि नागपूर. आपला हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्ग. सहावा प्रश्न, PUCC म्हणजे काय? Pollution under control certificate. याशिवाय वाहन चालवणं म्हणजे थेट दंड. सातवा प्रश्न, 50 सीसीपर्यंत विना गिअर बाईक चालवण्यासाठी किमान वय किती? 16 वर्ष. पण पालकांची संमती आवश्यक असते, हे विसरू नका. आठवा प्रश्न, ड्रायव्हिंग लायसन्स नेहमी कधी जवळ ठेवायचं? उत्तर आहे वाहन चालवताना नेहमी, नाहीतर दंड ठोठाव ट्रॅफिक पोलीस. नववा प्रश्न, ब्लॅक स्पॉट म्हणजे काय असतं? जिथे वारंवार अपघात होतात ते ठिकाण. तेथून जाताना नेहमीच खबरदारी घ्या. दहावा प्रश्न, वन वे रस्त्यावर रिव्हर्समध्ये वाहन चालवू शकतो का? अजिबात नाही. हे नियमभंग मानलं जातं. 11वा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? 1985. 12वा प्रश्न, विजेवर चालणाऱ्या खाजगी वाहनाची नंबर प्लेट कशी असते? हिरवा पृष्ठभाग आणि पांढऱ्या अक्षरांत नंबर. 13वा प्रश्न, रस्त्यावरील लाल त्रिकोणी चिन्ह काय दर्शवतात? ताकीद वजा चेतावणी दर्शक चिन्ह. धोका ओळखण्यासाठी ही महत्त्वाची असतात. 14वा प्रश्न, रस्त्याच्या कडेला पिवळा आणि पांढरा रंग असलेले दगड काय दर्शवतात? राष्ट्रीय महामार्ग. यावरून आपण कोणत्या प्रकारच्या रस्त्यावर आहोत हे ओळखायला येतं. तर मित्रांनो, किती उत्तरं बरोबर आली? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच उपयुक्त GK क्विजसाठी फेसबुकवर मराठी जीकेला.